नरद पाशीची भर आम्हाला रस्त्यात कापायला पाहिजे डोंगराळ तालुका मालेगाव येथे जी अमानुष अमानवीय घटना घडली इतक्या छोट्या बालिकेची अत्याचार करून निर्गुन हत्या करण्यात आली याचा आम्ही संपूर्ण समाज येवला शहरातील तमाम नागरिक याचा जाहीर निषेध करतो आमची एकच मागणी आहे की आरोपीला लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर खटला चालवून फाशीची शिक्षा झाली पाहिजे मी तर म्हणतो अशा लोकांना रस्त्यात भरचौकात त्यांची हत्या केली पाहिजे पण ते कायद्यात बसत नाही म्हणून सरकारनी ट्रॅक ट्रॅकवर कायद्यावर चालवावा खटला चालवावा आणि आरोपीला फाशीची शिक्षा करावी मालेगाव येथील अत्यंत वाईट घटना घडली याचा आम्ही जाहीर निश्चित करत आहे आम्ही पूर्ण सराफ बाजार याच्यात सहभागी आहे आणि अशा नरद आम्हाला पाशीची नाही तर भर रस्त्यात खुब कापायला पाहिजे आज आम्ही येवला तालुका सराफ बाजार बंद करून प्रांत साहेब आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन देत आहे ही दुर्घटना दुर समाजावर असो किंवा कोणावर हो असो हा अन्याय होता कामार नाही याला कायदे कडक झाले पाहिजे आणि अशा नरधामांना खुब कापायला पाहिजे किंवा पाशीची शिक्षा देत आहे व्हायला पाहिजे आम्ही याचा जाहीर निश्चित आहे आणि पूर्ण तालुका बंद करून याचा जाहीर निश्चित आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका